नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, केंद्र सरकारने आधार व पॅन या संदर्भात खूप मोठा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचा प्रत्येक नागरिकावरती परिणाम होणार आहे. 15 सप्टेंबर 2024 पासून हा निर्णय अंमलात आणलेला आहे. काय आहे निर्णय, काय आहे अपडेट, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, आणि जाणून घ्या की या निर्णयामुळे तुम्हालाही काही प्रॉब्लेम येऊ शकतो का. चला तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेऊया. व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार 15 सप्टेंबर 2024 पासून आयकर वितरण भरताना किंवा पॅन कार्ड काढताना, पॅन कार्डचा अर्ज करताना आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकाचा वापर करता येणार नाही. म्हणजे की मित्रांनो, हा निर्णय पॅन कार्डच्या गैरवापराला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने घेतलेला निर्णय आहे. मित्रांनो, इथून पुढे तुम्हाला आता आधार कार्डच्या आधारे पॅन कार्ड निघणार नाही आहे. त्याचबरोबर आणखी अपडेट पहा. आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे एक महत्त्वपूर्ण जोडी कार्ड आहे. आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे भारतीय नागरिकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाचे ओळखपत्रे बनलेले आहेत. आधार कार्ड हे भारत सरकारने जारी केलेले एक विशिष्ट ओळख क्रमांक असलेले कार्ड आहे, तर पॅन कार्ड हे आयकर विभागाने जारी केलेले एक महत्त्वाचे द्वितीय दस्तावेज आहे, म्हणजे महत्त्वाचं कागद आहे. मित्रांनो, आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे दोन्हीही अतिशय महत्त्वाचे कागदपत्र आहेत. यामध्ये भारत सरकारने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, इथून पुढे तुम्हाला जर आता पॅन कार्डसाठी अप्लाय करायचा असेल किंवा पॅन कार्ड काढायचं असेल तर तुम्हाला तुम्ही जे आधार कार्ड पूर्वी देत होतात ते आधार कार्ड आता इथून पुढं घेण्यात येणार नाही. तर त्याऐवजी आता भारत सरकार कुठलं डॉक्युमेंट्स मागणार आहे, त्याआधी मित्रांनो आधार कार्डचे महत्त्व थोडक्यात जाणून घ्या. सरकारी योजनेचा लाभ, अनेक सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. बायोमेट्रिक ओळख म्हणजे तुमचे डोळे, तुमचे ठसे हाताचे बायोमेट्रिक पद्धतीने तुमची ओळख अचूक पटवावी यासाठी आधारचा उपयोग केला जातो. तसेच पॅन कार्डचा उपयोग पहा मित्रांनो, आर्थिक व्यवहार करण्यासाठी तुम्हाला पॅन कार्ड हे भारत सरकारने दिलेलं कार्ड आहे. त्याचबरोबर कर भरणा करण्यासाठीही पॅन कार्डचा उपयोग होत आहे आणि त्यानंतर तुमचं बँक खातं उघडण्यासाठीही तुम्हाला पॅन कार्डची गरज लागत आहे. मित्रांनो, यामध्ये आता तुम्हाला पॅन कार्ड अर्ज करण्यासाठी आधार कार्ड न देता त्याऐवजी कोणतं कागदपत्र द्यायचे आहे ते आपण एकदा पाहूया. मित्रांनो, आधार नोंदणी क्रमांक वापरण्यास मनाई. यापूर्वी आयकर वितरण भरताना किंवा पॅन कार्ड काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज करताना आधार कार्ड अर्ज नोंदणी क्रमांक वापरायची सुविधा होती. ही सुविधा 2017पासून उपलब्ध होती, परंतु आता 15 सप्टेंबर 2024पासून ही सुविधा बंद होणार आहे. म्हणजे की मित्रांनो, तुम्हाला आता पॅन कार्ड अर्ज करण्यासाठी, पॅन कार्ड काढण्यासाठी आधार कार्डची आवश्यकता पडणार नाही आहे. त्याऐवजी तुम्हाला आता कुठल्या डॉक्युमेंट्स लागणार आहेत? तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला जो तुम्ही आधार कार्डचा वेळेस 14 अंकी क्रमांक आधारवरती असतो, आधार कार्डच्या अर्जावरती 14 अंकी जो क्रमांक असतो तो क्रमांक तुम्हाला इथून पुढे आता पॅन कार्ड काढण्यासाठी द्यावा लागणार आहे. मित्रांनो, हा क्रमांक तुम्हाला कुठे मिळेल हे जर पाहायचं असेल तर आमच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही जाऊन तो पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, इथून पुढे तुम्हाला आधार कार्डचा 12 अंकी नंबर न देता 14 अंकी नंबर द्यायचा आहे. हा नंबर तुम्ही जेव्हा आधार कार्ड काढले त्या आधार कार्डच्या फॉर्मवरती हा नंबर टाकलेला असतो. तसेच मित्रांनो, केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे त्याचे फायदे पहा काय होणार आहेत. एकाधिक पॅन कार्डचे नियंत्रण, एका व्यक्तीकडे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड असणार नाहीत, होणार नाहीत. त्याचबरोबर कर चुकवणारे जे लोक आहेत त्यांना आता इथून पुढे कर चुकवता येणार नाही. आर्थिक पारदर्शकता येणार. एक पॅन कार्ड एक व्यक्ती. मित्रांनो, ही होती अपडेट आधार कार्ड व पॅन कार्ड संदर्भात. तुम्ही ही पॅन कार्ड काढायचं इच्छुक असाल, जर पॅन कार्ड तुम्हाला काढायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. जर व्हिडिओ मित्रांनो दिलेली माहिती व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकता, आम्ही त्या संदर्भातही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद मित्रांनो.